आजपासून सुरुवात झालेली आहे, 18 तारीख. हे बघा, हे बघा, इकडे कळ्या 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 किती आहेत जमा करायला. हे बघा, कारण या रानामध्ये मी 2 वेळा चुकलेलो आहे आणि आता पुन्हा तिसऱ्यांदा मी चाललो आहे. अक्षरशः जंगलाच्या मधोमध आपण अडकून पडलेलो आहोत. हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे 18, सकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि आपण आलेलो आहेत रानामध्ये. तर रानामध्ये आपण कशाला येतो तुम्हाला माहितीच आहे की आपण फिरण्यासाठी सुद्धा. आणि आता सीझन कुठला आहे तर अळब्यांचा, अळबी. तर आता ना बहुतेक रोज आहे ना थोडी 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 अळबी आहेत ना उगवत आहेत. जो जास्त बहर आहे तो त्यांचा अजून आलेला नाही. तर आज आपण सकाळी आलोय ना तर आपल्याला भेटलेले आहेत. काल सुद्धा मी संध्याकाळी आलो होतो म्हणून संध्याकाळी सुद्धा आपल्याला भेटलेली होती. आणि बघा, पहिले आपल्याला अळबी भेटलेली आहेत. ही बघा, 2 अळबी आहेत. हे बघा कशी आता उगवलेली आहेत, एकदम भारी. बघा मस्त ना. हे बघा, हे बघा, 2च भेटली इकडे. आता आपण शोधूया, तिकडे जवळपास कुठे नाही आहेत. तर मित्रांनो, हा आमचा आहे बोर भाटला आणि हा एरिया आहे तो अळब्यांसाठी खूप फेमस आहे. इकडे बरीच अळबी अशी उगवतात सगळीकडे बहुतेक. तर आपण आता शोधूया किती भेटतात बघू. एकच आहे. ए बघा, अशी पूर्ण फुलली ना की आपल्याला लांबून सुद्धा दिसतात, परंतु अजून कळ्या कळ्या आहेत ना त्यामुळे जास्त दिसत नाहीत. हे बघा, हे आहेत ना, हे खराब झाले बघा, हे खराब झालेत. सुरुवात होते, आजपासून सुरुवात झालेली आहे 18 तारीख. हे बघा, हे बघा, इकडे कळ्या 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 किती आहेत जमा करायला. हे बघा, हे बघा मित्रांनो, इकडे कळ्या कळ्या बघा. हे बघा, आणखी आपल्याला खूप साऱ्या भेटल्यात. हे बघा, हे बघा कशा ना हातातून ना येत आहेत. हे बघा गवतातून. आणि अजून ही कळ्या आहेत ना, तर बघा ही ना लांबून दिसत नाही, एकदम जवळ जाऊ ना तेव्हाच. तर पांढरी पांढरी पूर्ण फुलली ना की मग मात्र आपल्याला लांबून सुद्धा दिसतात.
हा आता एकदम आता नुकताच येतोय. चला आपण त्याला काढूया. हे बघा, आता इथे दिसतंय का? इथे अल्बा आहे तो. हे बघा, हा बघा, हा बघा, आता जमिनीतून येतोय. ये बाहेर ये, बाहेर ये. तर सकाळचं वातावरण बघा कसं एकदम भारी वाटतं ना. आणि आता आहे ना त्या झाडावरती, तेव्हा तिकडं अगदी सुक्का झाड आहे ना त्या बाजूला, तिथे आता मोर बसला होता आणि उडून गेला आता लगेच. पाऊस काय बाबा ऐकत नाही. ही बघा, मस्त आहे. हे बघा, इकडे पण आहेत. तर मित्रांनो, कधी कधी एवढी भेटतात ना, तर जमा करायला कंटाळा येतो, एवढी भेटतात. तर बघा, इथे कुठे अळंबी दिसत आहेत का? तर आता बघा कशी गवतामध्ये लपलेली आहे ती बघा. हा बघा. तर मित्रांनो, आता आपण आहे ना दुसऱ्या भागामध्ये जातोय आणि त्या बाजूला दुसऱ्या गावची हद्द लागते. मायणे म्हणून गाव आहे, तर त्या गावची हद्द लागते. तर मित्रांनो, इकडे बघा, ही बघा, ही अळंबी आहे तिथे. या बांधाला आहे ना कळ्या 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 कळ्या, तेव्हा दिसतात का तुम्हाला? त्या बघा, तिकडे सर्व कळ्या कळ्या उमलल्या आहेत पूर्ण बांधाला. तर चला जमा करूया पटापट. हे बघा.
मित्रांनो, इथे मोठे एक कंपाऊंड आहे, त्याच्यामध्ये आंबा आणि काजूची लागवड आहे. आणि आता इकडे दुसऱ्या एका शेतकऱ्याने इकडे बाहेर बघा, इकडे ना ही कोकमीची झाडं लावली ती बघा, कोकमीची. तर मित्रांनो, कोकमीला सुद्धा चांगला रेट आहे. तर आपल्याकडे आपण कोकमीची शेती, तर कोकमाची सुद्धा शेती करू शकतो. मोठ्या प्रमाणात कोकमाची लागवड करून त्यापासून सुद्धा चांगलं उत्पन्न मिळू शकतं. आणि कोकमाचं झाड कसं आहे की असं म्हणजे जास्त त्याची काळजी घ्यावी लागत नाही. तर आणि त्याला जास्त पाण्याची पण गरज नसतं. एक वर्ष जर पाणी घातला तर ते झाड चांगलं जगू शकतं. तर त्यामुळे जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर गावाकडे आंबा काजूबरोबरच कोकमाची सुद्धा लागवड करा, कारण कोकमापासून पण चांगलं उत्पन्न आपल्याला मिळू शकतं. बघा, पाऊस ना चालूच आहे, अक्षरशः थांबतच नाही जरा पण. तर हे ठिकाण आहे ते नायने गावचं आहे ठिकाण. तर इथे झेंडा म्हटलं जातं, नायण्याचा झेंडा. तर इथे आलेलो आहे. तर हा रस्ता जातो, पायवाट आहे. तर हा रस्ता पूर्ण हा रस्ता जातो आमच्याकडे. तर इथून आमचं गाव 3 किलोमीटरवरती आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत दुसऱ्या रानामध्ये ॲक्च्युली. आणि आता काय करायचं आणखी इकडे दुसऱ्या तिसऱ्या रानामध्ये जायचं की घरी जायचं, काय करू? तर ह्या रानामध्ये गेलो ना तर थोडं थोडं डेंजर्स आहे, कारण रस्ता वगैरे काय माहिती पडत नाही. तरी आपण जाऊया का? तर मला आता घरी जायचं असेल तर ही पायवाट आहे, या पायवाटेने मला जावं लागेल. नाहीतर अळंबी शोधायला जायचं असेल तर मला इकडे जावं लागेल. आणि मोठी रिस्क आहे या बाजूला जाणं म्हणजेच, कारण बिलकुल रस्ताच माहिती पडत नाही कुठे जायचं. कारण या रानामध्ये मी 2 वेळा चुकलेलो आहे आणि आता पुन्हा तिसऱ्यांदा मी चाललो आहे. तर हे बघा, इकडे सुद्धा एका शेतकऱ्याने कलमाची लागवड केली आहे. बघा ही कलमं, हे बघा हापूस आंब्याची कलमं लावलेली आहेत. तर मित्रांनो बघा, इकडे ना सगळा कातळ आहे आणि या एरियाला म्हणतात आमचा टोकातला आंबा. तर या परिसराला टोकातला आंबा म्हणतात, कारण तिकडे एक धारेला एक मोठा आंबा होता. या भागामध्ये ना मी कधी येत सुद्धा नाही आहे, म्हणजे पूर्वी खूप फिरायचो, परंतु आता जंगल वगैरे झालं आहे आणि त्यामुळे या भागामध्ये कधी फिरत नाही जास्त. आणि या भागामध्ये मी आता कित्येक दिवसांनी आलो आहे. बघूया, अगदी तर काही दिसत नाहीत, पण होप की आपण व्यवस्थित तरी जाऊ रस्त्याने, नाहीतर डेंजर आहे, डेंजर. एकटा आहे ना, त्यामुळे थोडंसं भीती वाटते, कारण सोबत कोणी असलं आणि चुकलो तरी काय वाटत नाही, परंतु एकटा असताना जर रस्ता चुकलो तर मग मात्र कठीण आहे, कठीण आहे, डेंजर.
तर बघा, इकडे सगळीकडे जंगल आहे, आपल्याला रस्ताच नाही दिसत आहे. इकडे सुद्धा बघा, हा जंगलच आहे सगळा. रस्ता कुठे राहिला? चला फिरा मागे परत. तर मला मित्रांनो माहितीच आहे, या बाजूला आलो ना की रस्ता सापडत नाही आणि रस्ता सापडत नाही त्यामुळे आपण इकडे तिकडे इकडे तिकडे फिरतो आणि इकडे तिकडे फिरल्यामुळे काय होतं, मग रस्ता म्हणजे कुठली दिशाच माहिती पडत नाही, मग अशी हालत होते. तर होप की मला रस्ता सापडेल. नाही आहे रस्ता इथून. तर आता रस्ता सापडत नाही ना, त्याचं मला काही वाटत नाही, कारण का ही परिस्थिती पुढे घडणार हे मला माहिती होतं. कारण इकडे रस्ता सापडणार नाही हे मला माहितीच होतं आणि तरीसुद्धा मी आलो, रिस्क घेतली आणि अजून रस्ता सापडत नाही. अक्षरशः जंगलाच्या मधोमध आपण अडकून पडलेलो आहोत. हा, कुठून जायचं समजत नाही. आता बघा, मी इकडून तिकडून इकडून तिकडून फिरलो ना की मग दिशा भटकून जातो, मग माहिती नाही पडत की कुठल्या दिशेला जायचं आहे. तर आता मी जरा व्हिडिओ बंद करतो आणि पहिल्यांदा रस्ता शोधतो. मित्रांनो, आपण रानामध्ये अडकलो होतो, जंगलामध्ये काही रस्ता सापडत नव्हता. मात्र आता आपण रानाच्या अगदी बाहेर आलेलो आहे. जिथे आपल्याला जायचं आहे तिथे बरोबर पोहोचलेलो आहोत मित्रांनो. परंतु हा नक्कीच फसलो होतो थोडाफार. रानाने भरपूर फसवण्याचा प्रयत्न केला, त्या जंगलामध्ये अक्षरशः फसलोच होतो, थोडाफार अडकलो, रस्ता सापडत नव्हता तेव्हा. मात्र आपण त्यातून सुखरूप बाहेर पडून आपण अगदी आपल्याला जिथे जायचं होतं तिथेच आलेलो आहोत. तर बघा, हे आहे आमची खांबाची मल. तर हा पूर्ण बघा, हा जंगल आहे ना वरच्या भागामध्ये, ज्या जंगलामध्ये मी फसलो होतो. तिकडे वरती सपाट आहे, तिकडे खाली सपाट आहे, मध्ये काही पॅसेज आहे तो पूर्ण जंगलाचा आहे आणि त्या जंगलातून पार करून इकडे खाली यायचं असतं, परंतु रस्ता नाही आहे. जर जंगलातून भटकत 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 त्या बाजूला गेलो तर पूर्ण अख्खा खाली जंगल आहे आणि तिकडे वाघ वगैरे भरपूर आहे, तर तिकडे आपण गेलो असतो. परंतु आपण एकदम व्यवस्थित जिथे आपल्याला जायचं तिथेच बाहेर पडलो. तर आता बघूया इकडे अळंबी खूप भेटतायत का. तर या भागामध्ये मी मित्रांनो नेटवर्कसाठी खूपदा यायचो, परंतु आता जास्त येत नाही. आणि त्यावेळी सुद्धा इकडचे ब्लॉग भरपूर बनवलेले आहेत. इकडं आम्ही अळंबी शोधून आहे, ते इथंच शिजवलेले सुद्धा आहे. मागच्या व्हिडिओ बघितलं तर तुम्हाला बघायला मिळेल. तर ही बघा, इकडे सुद्धा आपल्याला अळंबी दिसलेली आहे. ती बघा, ही बघा सुरुवातीलाच. तर या रानामध्ये मी आलेलो त्या रानाला चेकमेट करण्यासाठी, कारण मागच्या वेळी मला दोन वेळा त्या रानाने रस्ता न सापडतून मला चेकमेट केलेली. त्या जंगलाने मला बऱ्यापैकी चेकमेट करण्यापर्यंत आणलेली. माझा वजीर बहुतेक मारलेला, खतरनाक अनुभव होता तो.
आणि एकटा असताना, एकटा असताना चेकमेट केलेली आहे रानाला. तर मित्रांनो, या रानामध्ये मी आल्यानंतर थोडासा फिरलो, पण अळंबी काही जास्त भेटली नाही. थोडी सुरुवातीलाच भेटली पाच सात ही. आणि आता आपण जाणार आहोत इकडून घरी. पण मी इकडे अळंबी शोधण्यासाठी आलोच नव्हतो. ॲक्च्युली मला त्या रानाला आहे ना, त्या जंगलाच्या रस्त्याला मला चेकमेट करायची होती, कारण का त्या जंगलाने मला दोन वेळा चेकमेट केलेली आणि तिसऱ्यांदा बहुतेक माझा वजीर मारलेला, परंतु मी मात्र लढत राहिलो आणि शेवटी त्या रानाला, त्या जंगलाला चेकमेट केली आणि त्यातून बाहेर आलो. तर खूप <laughs> अनुभव भारी होता, कारण मला ना एकटं असताना त्या रस्त्याने यायचं होतं आणि आज आलेलो आहे. कारण मागच्या वेळी जेव्हा मी त्या रानामध्ये भरकटलेलो तेव्हा एकदा आम्ही दोघेजण होतो आणि एकदा मी एकटा होतो. तर आता मात्र मी एकटा ठरवलेलं की आज मात्र त्या रानातून जायचंच आणि त्या रस्ता शोधून काढायचाच. आणि फायनली आपल्याला रस्ता सुद्धा सापडलेला आहे आणि त्यातून बाहेर सुद्धा आलेलो आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. तर आपल्याला अळंबी आहेत ना, हे बघा, बऱ्यापैकी भेटलेली आहेत, जवळजवळ 1 किलो आहेत. तर चला, आता या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटत राहू आपण गावाकडच्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो, हॅपी राहा, है ना. चला तर बाय. आपल्याला ही वर ही एक पिशवी आहे, त्या पिशवीमध्ये आहेत सर्व. हे घेतो, खोला.
कल्यासारखं भेटावे, आज रात्रभर पाऊस होता.
नाही भेटले बघ. हे बघा, एवढी अळंबी भेटलीत. 1 किलो होतील भाई.
हा, 1 किलो जास्त.
एक.